नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लाडकी बहीण योजना आहे या योजनेअंतर्गत सर्वांना लाभ मिळत होता, पण इथून पुढं काय मोठे निर्णय झालेत आणि या निर्णयामध्ये कोणत्या महिलांना अपात्र करणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर चला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी सुरू करूयात. तर आताची मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेत बदल होणार, उत्पन्नाच्या माहितीसाठी मोठा निर्णय झाल्याचं दिसून येत आहे. यामध्ये आपण A to Z process पाहणार आहोत. तर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेत काही बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणींना दरवर्षी आता KYC सुद्धा करावं लागणार आहे. याचं मोठं कारण असणार आहे म्हणजे याच्यापेक्षा जे या योजनेमध्ये पात्र नव्हते पण निवडणुकीच्या तोंडावर पात्रसुद्धा झाले आणि त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात पैसेसुद्धा उचलून खाल्ले, असा हा गैरप्रकार झाल्याचे दिसून येत आहे. असं मंत्रिमंडळात एकमतानं निर्णय झालेला आहे. यामध्ये आणखी आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या तोंडावर ही योजना सुरू झालेली असताना आता कुठंतरी काही प्रमाणात महिला अपात्र होताना दिसत आहेत. याच्या अगोदर 5 लाख महिला अपात्र झाल्या आणि आता इथून पुढं किती अपात्र होतील यामध्ये काही दुमत शंका नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महाराष्ट्र लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाचा लाभ देण्यात येत आहे. परंतु आता योजनेच्या संदर्भात अनेक नवीन नवीन माध्यमात बातम्या समोर येताना दिसत आहे. याच्यामध्ये मित्रांनो कोणी विचारत आहे की 1500वरून दर महिन्यांना देतात महिलांना हप्ता, पण 2100 रुपये कधी करणार, हा सुद्धा महिलांचा सवाल आहे. तर 2100 रुपये मित्रांनो कधी देणार, आणखीसुद्धा काय शासन निर्णयात स्पष्ट केलेलं नाही. पण 2025चा फेब्रुवारीचा हप्ता या महिन्यात आता 1500 रुपयाचा येऊ शकतो. की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणींना शासनाने निवडणुकीपूर्वी खुश केलं होतं, त्यांचं मत घेतलं, सरकार स्थापन केलं, पण आता त्याच कुठंतरी महिलांना इथं अपात्र करताना दिसत आहे. ही कुठंतरी लाजिरवाणी गोष्ट आहे असं मला तरी वाटतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ शेतकऱ्यांना मोफत वीज अशा घोषणामुळे 2 लाख कोटीपेक्षा अधिकाची वित्तीय तूट, पुरेशा निधीचा अभाव, त्यामुळे सरकारला आकडता हात घ्यावा लागत आहे. या दरम्यान लाडकी बहीण योजनेमध्ये एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. यामध्ये तुम्ही आणखी एक महत्त्वाचं पाहू शकता की महाराष्ट्राची प्रगती लाडकी बहीण योजना अशा पद्धतीने जे स्लोगन तयार केलं होतं, याच्या अगोदर निवडणुकीपूर्वी मोठमोठ्या गप्पा मारल्या, मोठमोठी आश्वासन दिली, ती कुठंतरी आता आश्वासनं आणि तेच गप्पा कमी होताना दिसत आहे. लाडकी बहीण योजनेत काही बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतल्याचं सांगण्यात येत आहे की लाडकी बहीण योजनेला आता जवळजवळ 5-6 महिने होत आहेत देणं. 1 जून ते 1 जुलै दरम्यान KYC आणि लाभार्थी यात आहेत की नाही याची तपासणी करून लाडकी बहीण योजनेचा पुढील लाभ दिला जाणार आहे अशी माहिती सांगण्यात येत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीनं त्रिस्तरीय मंत्रिमंडळ या महाराष्ट्र राज्यात चालू आहे. यामध्ये जे जे आश्वासन दिले त्याची पूर्तता काय होताना मला तरी दिसत नाही. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे उत्पन्न आता 2.5 लाखापेक्षा कमी असावे ही पहिली अट टाकण्यात आलेली आहे आणि पहिलीसुद्धा होती. त्याचे उल्लंघन करून मग त्यांचं तेच म्हणणं आहे की 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी असावे, पण त्यांचं उल्लंघन करून अनेकांनी योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे राज्य सरकार लाभार्थीच्या उत्पन्नाबद्दल प्राप्तिकर विभागाची मदत घेणार आहे. म्हणजे आता 2.5 लाखाच्या वरती ज्यांचं उत्पन्न आहे त्या सर्व महिला या ठिकाणी अपात्र होताना दिसल. याच्या अगोदरसुद्धा 5 लाख महिला अपात्र झाल्या आणि आता इथून पुढे हा आकडा जास्तीत जास्तीत होईल. या ठिकाणी निवडणुकीपूर्वी मित्रांनो सर्वांना ज्यांचं उत्पन्न पाहिलं नाही पण सरसकट सर्वांना याच्या अगोदर लाडक्या बहिणीचा 1500 रुपयाचा हप्ता देण्यात आला. पण आता जसं जसं दिवस वाढत चाललेली आहे तसं तसं या लाडक्या बहिणीबद्दल अनेक अपडेट समोर येत आहेत, अनेक त्यांच्या अटी लागू करताना दिसत आहे. यामध्ये सरकार कुठंतरी कमी पडताना मला वाटते दिसत आहे. सरसकट लाडक्या बहिणींना पैसे देण्यात यायला पाहिजे होतं. प्राप्तिकर विभागाकडून आयकर दाता महिलांची माहिती प्राप्त करून घेण्यात येणार असून त्याच्या 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या लाभार्थ्यांना या यादीतून वगळण्यात येणार आहे असं माहितीसुद्धा मिळत आहे. पण 2.5 लाखापेक्षा कमी ज्या महिलांचं उत्पन्न आहे त्या महिलांना इथून पुढं लाभ चालूच राहील अशा पद्धतीनं माहिती समोर येत आहे. तर लाडक्या बहिणीच्या अटीमध्ये हा खूप मोठा फरक आहे. अन्य मार्गानेही एखाद्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्याचे आढळून आल्यास संबंधितांना अपात्र करण्यात येणार आहे अशा पद्धतीने या मंत्रिमंडळात सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना इथून पुढे योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे जे अपात्र झाले त्यांना पुन्हा लाभच घेता येणार नाही. काही बहिणींनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला आहे, जेव्हा लक्षात आले तेव्हा स्वतःहून योजनेचा लाभ घेणे बंद केले. काही काही महिलांनी निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला, पण त्या महिलांनी स्वतःहून योजनेचा लाभ घेणं बंद करण्यात आलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. आणि आतापर्यंत जे लाभ घेत आहे त्यांच्यावर योग्य कारवाई केली जाईल असं सुद्धा मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार म्हणत आहेत. शासनाच्या स्क्रुटीनुसार आतापर्यंत 5 लाख महिला या योजनेत अपात्र ठरल्या आहेत. त्यामध्ये 2,30,000 महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या. स्वतःहून मागे अर्ज घेण्याच्या 1,20,000 अशा महिलांचा आकडा आहे. अशा पद्धतीने मिळून 5 लाख महिला जे आहे त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि 1,10,000 महिला वयवर्षे 65पेक्षा जास्त आहे, तर महिलांच्या कुटुंबातील सदस्याची नावे चारचाकी गाडी असेल, नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या सोयीचेतून योजनेतून मागे नाव घेणाऱ्या एकूण महिला 1,60,000 अशा एकूण 5 लाख महिलांना या ठिकाणी अपात्र केल्याचं दिसत आहे. ही कुठंतरी मोठी शोकांतिका असणार आहे. आता 5 लाखावरला आकडा माझ्या मते कुठंतरी 20 लाखावर जाते की काय, आता मोठी अशी शंका निर्माण होत आहे. कारण तुम्ही 2.5 लाखाच्या वरच्या महिलांना अपात्र करणार आहात. इथं 50% महिला 2.5 लाखाच्या खालीच आहेत, पण 50% महिला जे आहेत 2.5 लाखाच्या वरचे आहेत. हे सरकार कुठंतरी आता महिलावर अन्याय करताना मला तरी वाटत आहे. निवडणुकीपूर्वी असा विचार केला नाही मित्रांनो. निवडणुकी झाल्यानंतर, मतदान घेतल्यानंतर, शासन स्थापन केल्यानंतर हा कुठंतरी आता एक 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 याची अटी शोधत आहेत असं मला वाटतंय. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ मला माझ्या मते समजला असेल. व्हिडिओ जर समजला असेल मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच भेटू, तोपर्यंत मित्रांनो या ठिकाणी धन्यवाद.